Hello students, Meera's Maths Corner तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघतोय आपलं बारावं लेक्चर आहे की ज्याच्यामध्ये अन्न आणि नागरी सेवा भरतीचे जे I B P S पॅटर्नवरचे गणित आणि बुद्धिमत्ताचे प्रश्न आहेत ते बघायचे. प्रश्न बघूयात आपण काय. जर एचा अर्थ गुणिले असेल, बीचा अर्थ भागाकार असेल, सीचा अर्थ वजा असेल आणि डीचा अर्थ अधिक असेल तर खालीलपैकी कशाची परिणामी संख्या ही एकशे एकोणपन्नास असेल हे तुम्हाला विचारलेलं आहे. आता बघा, एचा अर्थ काय गुणाकार, म्हणजे जिथं जिथं ए आहे तिथं आपण गुणाकार लिहून टाकूयात, म्हणजे इथं गुणाकार आहे आणि इथं पण गुणाकार येईल. नंतर बीचा अर्थ आहे भागाकार, म्हणजे इथं आहे भागाकार, इथं पण आपण भागाकार लिहूयात. बीचा अर्थ आहे भागाकार, इथं पण भागाकार. नंतर सीचा अर्थ आहे वजा, सी याच्यामध्ये आहे का, आहे, इथे आहे. नंतर इथं सी वजा आहे, नंतर इथं सी वजा आणि इथं सी वजा. नंतर डीचा अर्थ काय आहे, अधिक आहे, इथं कुठं डी आहे का, आहे, इथं आहे डी, इथे अधिक, इथे पण अधिक आणि इथे पण अधिक. आता बघूया, त्याला रिराईट करूयात पहिल्या इक्वेशन, पहिल्या ऑप्शनला. बेचाळीस वजा चार गुणिले बारा भागिले त्र्याण्णव अधिक डी. आता इथं जर पाहिलं तुम्ही बारा गुणिले चार केल्यानंतर किती येतं, अठ्ठेचाळीस. पण अठ्ठेचाळीसला त्र्याण्णवनी भाग जातो का, नाही जात, त्याच्यामुळे हा ऑप्शन येऊ शकत नाही. पुढचा बघूयात आपण, बेचाळीस गुणिले चार अधिक बारा भागिले त्र्याण्णव वजा तीन. आता बघा याच्यामध्ये सरळ दिसतंय तुम्हाला बाराला त्र्याण्णवनी भाग जाऊ शकतो का, नाही जाऊ शकत, त्याच्यामुळे हे पण उत्तर येणं शक्य नाही. आता पुढचं बघूयात, बेचाळीस भागिले, बघा इथं काय लिहिले, बेचाळीस भागिले चार. इथं लिहिल्यानंतरच कळतंय की आपल्याला बेचाळीस भागिले चार हे होऊ शकत नाही, कारण बेचाळीसला जर चारनी भागलं तर आपल्याला डेसिमल मध्ये उत्तर येईल, दशांश चिन्ह अपूर्णांकात उत्तर येईल, त्याच्यामुळं हे पण उत्तर येऊ शकत नाही. आता राहिला ऑप्शन काय, डी, म्हणजे हेच उत्तर असणार आहे. तरी आपण क्रॉस चेक करून बघूयात की उत्तर येते का. म्हणजे आता इथं बघा, बेचाळीस गुणिले चार अधिक बारा वजा नऊ तीन भागिले तीन. आता बघा याच्यामध्ये हे सॉल्व कसं करणार, हे सॉल्व करताना कसं येईल बघा, बेचाळीस गुणिले चार केल्यानंतर किती येतं, चार दोन्ही आठ आणि चार इंचोक सोळा अधिक बारा वजा तीन त्रिक नऊ, तीन एकी तीन. आता एकशे अडुसष्ट अधिक बारा केल्यानंतर किती येतील, आठ आणि दोन दहा, सहा आणि दोन आठ आणि इथे येईल एक वजा एकतीस. एकशे ऐंशी मधून जर एकतीस गेले तर उत्तर किती येईल, अर्थातच एकशे एकोणपन्नास हे तुमचं उत्तर येईल. म्हणजे ऑप्शन नंबर डी हा तुमचा काय असणार आहे, करेक्ट असणार आहे. नेक्स्ट प्रश्न बघूयात आपण.
पुढचा प्रश्न बघूयात आपण. एका पोलिसाला दोनशे मीटर अंतरावर एक चोर दिसतो. चोर पळण्यास सुरुवात करतो आणि पोलीस त्याचा पाठलाग करतो. चोर आणि पोलीस हे अनुक्रमे दहा किलोमीटर प्रति अवर आणि अकरा किलोमीटर प्रति अवर या वेगाने धावतात. तर सहा मिनिटांनंतर नंतर त्यांच्यामधील अंतर किती हे तुम्हाला विचारलेलं आहे. आता बघा, सहा मिनिटांनंतर समजा की पोलीस हा झिरो पासून म्हणजे तो ज्या ठिकाणापासून आहे तिथून जर स्टार्ट केलं तर त्यानं सहा मिनिटांमध्ये कापलेलं अंतर किती असणार आहे हे दिलेलं आहे मिनिटामध्ये. ठीक आहे, आणि हे कशामध्ये आहे, आता हा कशाचा पहिला आहे तो चोराचा वेग आहे आणि दुसरा आहे तो पोलिसाचा वेग आहे. पोलिसाचा वेग किती आहे बघा, पोलिसाचा वेग अकरा किलोमीटर प्रति आवर आहे. ठीक आहे, म्हणजेच जर तुम्ही इथं ह्याला तुम्हाला काय करावं लागेल, कन्व्हर्जन करावं लागेल सेकंदामध्ये केलं. आता बघा इथं सहा मिनिट आहे, वेळ आणि वेग यांचा जर गुणाकार केला तर तुम्हाला काय भेटेल, अंतर भेटेल. हा काय आहे, वेग आहे. आता ह्या वेगाला तुम्हाला कन्वर्ट करावं लागेल. आता जर आपण इथं ह्याला जर कन्वर्ट केलं मीटरमध्ये, ठीक आहे, आणि ह्याला कन्वर्ट कशामध्ये करायचं, मीटर प्रति सेकंदमध्ये करूयात आपण, म्हणजे साठ गुणिले साठ येईल. ठीक आहे, म्हणजे ह्याचं हे कशामध्ये कन्व्हर्जन झालं, इथं तुम्ही लिहू शकता की ह्याचं कन्व्हर्जन झालेलं आहे मीटर प्रति सेकंद. हा काय झाला, वेग झाला. वेगाला जर तुम्ही वेळानं गुणलं तर सहा मीटर आहे, मिनिट आहे, मिनिटाला जर सेकंदामध्ये कन्व्हर्जन केलं तर एका मिनिटामध्ये साठ सेकंद असतात, म्हणजे सहा गुणिले साठ करा, म्हणजे इथं येईल, हे झाला तुमचा सेकंदामध्ये वेळ. ह्या सेकंदाला हा सेकंद गेला म्हणजे तुम्हाला त्याचा काय येईल, अंतर येईल, आणि ते अंतर किती असणार आहे ते आपण बघूया. तिथं अंतर किती असणार आहे, पोलिसांना कापलेलं अंतर असणार आहे, हे भेटणार आहे इथं. आता हे जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर किती येतं बघूयात. इथल्या दोन शून्यला हा साठला, ह्या साठला हा साठ गेला, सहा एके सहा, सहा दहा येतं, झिरोला हा झिरो गेला, म्हणजेच पोलिसांना कापलेलं अंतर किती आहे तर अकराशे मीटर एवढं अंतर आहे. नंतर चोरानं कापलेलं जर अंतर काढायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, पहिल्यांदा तो सहा मिनिटामध्ये किती केला हे काढावं लागेल. म्हणजे ते कसं काढणार की दहा किलोमीटर प्रति आवरचा वेग आहे म्हणजे दहा गुणुले हजार केलं आणि इथं काय तास गुणुले ह्याचं सेकंदामध्ये कन्वर्ट केलं आणि सहा मिनिटामध्ये म्हणजे किती सहा गुणुले साठ केलं तर हे तुमचं उत्तर मीटरमध्ये येईल. आता ते काढण्यासाठी तुम्हाला इथं बघा ह्या साठला हा साठ गेला, ह्या झिरो सहाला सहा गेला, एका झिरोला झिरो गेला, म्हणजे एक हजार मीटर एवढं अंतर त्यानं काय केलेलं आहे सहा मिनिटामध्ये कापलेलं आहे. पण आता बघा चोर काय होता की ऑलरेडी दोनशे मीटर अंतर आधी होता, म्हणजेच चोराचं आत्ताचं जे अंतर आहे ते किती असणार आहे, आत्ताचे हजार मीटर प्लस सुरुवातीचा तो अगोदर सुरुवातीला असतानाच तो दोनशे मीटर पुढे होता, म्हणजेच हे बाराशे, चोर आहे बाराशे मीटरवरती आणि पोलीस आहे अकराशे मीटरवरती, म्हणजे त्या दोघांमधलं अंतर किती आहे तर शंभर मीटर एवढं अंतर आहे असं तुम्ही इथं म्हणू शकता. ठीक आहे, आपण काय केलं, फक्त अंतर काढून घेतलं. सहा मिनिट पोलीस सहा मिनिटांमध्ये पोलिसानं अकरा किलोमीटर प्रति तास या वेगानं कापलेलं अंतर असेल अकराशे मीटर आणि चोरानं दहा किलोमीटर प्रति तास या वेगानं कापलेलं सहा मिनिटांमधलं अंतर आहे एक हजार मीटर. पण चोर ऑलरेडी दोनशे मीटर पोलिसाच्या पुढे होता, म्हणजे सहाव्या मिनिटानंतर चोर असणार आहे बाराशे मीटरवरती आणि पोलीस असणार आहे अकराशे मीटरवरती, म्हणजे त्या दोघांमधलं अंतर किती असणार आहे तर शंभर मीटर एवढं अंतर असणार आहे असं तुम्ही इथं म्हणू शकता. पुढचा प्रश्न बघूयात. ए हा सोळा दिवसात दिलेल्या दोन स्थानकांदरम्यान रेल्वे मार्ग बनवू शकतो. बी हा तेच काम बारा दिवसात करू शकतो. सी च्या मदतीने त्यांनी हे काम चार दिवसात केले तर सी एकट्याने ते काम किती दिवसात करू शकतो? आता बघा, ए हा सोळा दिवसात करतोय म्हणजे ए चा एका दिवसात ए किती काम करतो त्याचा रेट अधिक एका दिवसात बी किती काम करतो अधिक एका दिवसात सी किती काम करतो, बरोबर ते तिघं मिळून एका दिवस एक ते काम एका दिवसात किती करू शकतात. ते तिघं मिळून जर चार दिवसात पूर्ण करत असतील तर ते तिघं मिळून एका दिवसात त्या कामाचा एक छेद चार पार्ट करतात असं इथं तुम्ही म्हणू शकता. आता बघा, ए किती दिवसात करतो, सोळा दिवसात, म्हणजेच ए चा एका दिवसाचा रेट झाला एक छेद सोळा, बी चा एका दिवसाचा रेट झाला एक छेद बारा, ह्या सी चा काढायचा आहे आपल्याला आणि ह्या तिघांचा मिळून किती आहे एक छेद चार एवढा आहे. आता इथे तुम्हाला कॅल्क्युलेशन करा, छेद समान करून घेण्यासाठी इथं तीन न गुणावं लागेल, सोळ सोळ त्रिक अठ्ठेचाळीस आणि इथं बार चौक अठ्ठेचाळीस, बार चौक अठ्ठेचाळीस. ठीक आहे, आता इथं तीन अधिक चार किती होतं, सात होतं आणि बार चौक अठ्ठेचाळीस अधिक एक छेद सी बरोबर एक छेद चार येईल. ठीक आहे, आता इथं पुन्हा बघूयात आपण, हा सात छेद अठ्ठेचाळीस आहे तो इकडं वजाला गेला. आता इकडं वजाला गेल्यानंतर काय होईल, वजा सात छेद अठ्ठेचाळीस होईल. मग इथं छेद समान करून घ्या, छेद समान करून घेताना काय करावं लागेल, इथं बारानं गुणावं लागेल आणि इथं पण बारानं गुणावं लागेल. ठीक आहे, आता बारानं गुणल्यानंतर बारा वजा सात केल्यानंतर काय येईल तर पाच, पाच छेद अठ्ठेचाळीस येईल, म्हणजेच एक छेद सी बरोबर पाच छेद अठ्ठेचाळीस आलं. तुमचं उत्तर कसं आलं, एक छेद सी बरोबर पाच छेद अठ्ठेचाळीस आलं, म्हणजेच सी न ते काम अठ्ठेचाळीस छेद पाच दिवसात पूर्ण करतो एकटा सी. ठीक आहे, सी किती दिवसात करतो, अठ्ठेचाळीस, म्हणजे सी बरोबर अठ्ठेचाळीस छेद पाच आलं.
आता सी एकटा जर अठ्ठेचाळीस छेद पाच करत असेल तर त्याला जर कन्व्हर्जन केलं तुम्ही तर कन्व्हर्जन केल्यानंतर कसं दिसेल बघा. कन्व्हर्जन केल्यानंतर ए येईल पाच नव्वे पंचेचाळीस, पाच त्रिक राहिले किती पंचेचाळीस, अठ्ठेचाळीस मधून गेले तर नऊ पूर्णांक तीन छेद पाच दिवस लागतील कोणाला, सी ला एकट्याला ते काम पूर्ण करण्यासाठी. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न बघा. एका वर्गाच्या ए आणि बी अशा दोन तुकड्या आहेत ज्यात अनुक्रमे छत्तीस आणि चव्वेचाळीस विद्यार्थी आहेत. जर तुकडी ए चे सरासरी वजन चाळीस किलो केजी असेल तर तुकडी बी चे पस्तीस केजी असेल तर संपूर्ण वर्गाचे सरासरी वजन काढायचे तुम्हाला. आता बघा इथं ए आणि बी लिहूयात आपण. त्यांचे जे विद्यार्थी आहेत टोटल विद्यार्थी ए मध्ये किती आहेत छत्तीस आणि बी मध्ये किती आहेत चव्वेचाळीस. तुकडी ए चे सरासरी वजन किती दिले आहे चाळीस दिले, म्हणजेच त्यांची बेरीज जर काढायची झाली तर यांनी याला गुणावं लागेल, म्हणजेच तुकडी ए ची बेरीज निघेल, वजनाची बेरीज निघेल. आणि तुकडी बी मध्ये काय केलेलं आहे की चव्वेचाळीस हे काय आहेत विद्यार्थी आहेत आणि त्यांचं सरासरी वजन किती आहे तर पस्तीस आहे. मग ह्याच्यावरून पण काय होईल तुकडी बी चं बेरीज निघेल. ठीक आहे, इथं काय निघेल बेरीज, त्यांच्या वजनाची बेरीज निघणार आहे. म्हणजे सरासरी वजन गुणिले विद्यार्थी, टोटल विद्यार्थी किती आहेत त्यांचा जर गुणाकार केला तर त्यांच्या वजनाची बेरीज निघेल. ती किती निघेल बघा, इथं झिरोला झिरो, सहा चौक चोवीस, चार त्रिक बारा, तेरा आणि एक चौदा केजी. हे काय झाली तुकडी ए ची झाली. तुकडी बी ची काढताना कसं कराल, इथं जर आपण पस्तीस गुणिले चार केलं तर किती येतं बघा एकशे चाळीस येतं. इथं गेला चौदा हातशाला, नंतर एकशे चाळीस म्हणजे इथं चार पाच आणि एक पंधरा चाळीस एवढं येईल. ठीक आहे, मग आता पूर्ण वर्गाचं जर तुम्हाला सरासरी काढायची असेल तर पूर्ण वर्गाची तुम्हाला काय करायला लागेल वजनाची बेरीज करावी लागेल. तुकडी ए ची वजनाची बेरीज वजन किती आहे अधिक तुकडी बी चं वजन किती आहे. बघा दोघांच्या जर वजनाची बेरीज केली तर तुम्हाला किती येते दोन हजार नऊशे ऐंशी येईल. ही झाली बेरीज. पण ए मध्ये किती विद्यार्थी आहेत छत्तीस, बी मध्ये किती आहेत चव्वेचाळीस. ह्या दोघांची जर बेरीज केली म्हणजे छत्तीस अधिक जर चव्वेचाळीस केलं तर सहा चार दहा, चार आणि तीन सात आणि एक आठ, म्हणजे ऐंशी ही काय झाली टोटल विद्यार्थ्यांची संख्या झाली. ठीक आहे, आता टोटल विद्यार्थ्यांची संख्या जर ऐंशी असेल तर ह्या झिरोला हा झिरो गेला, आठ एके आठ, आठ त्रिक चोवीस, खाली राहिले पाच, आठ साती छप्पन्न, खाली राहिले दोन झिरो, आठ दोन्ही सोळा आणि आठ पंचेचाळीस, म्हणजे सदोतीस पॉईंट पंचवीस किलोग्राम ही काय असणार आहे त्यांची सरासरी संपूर्ण वर्गाचं वजन असणार आहे असं इथं तुम्ही म्हणू शकता. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, जर वार्षिक गणनेनुसार चक्रवाढ व्याजाचा वार्षिक पाच टक्के दराने तीन हजार पाचशे रक्कम गुंतवली गेली तर चक्रवाढ व्याज रुपये तीन पाच आठ पॉईंट पंच्याहत्तर एवढे होण्यासाठी लागणारा कालावधी किती हे तुम्हाला विचारलेलं आहे. आता बघा, चक्रवाढ व्याजाचं सूत्र काय आहे की रास बरोबर जी मुद्दल आहे ती गुणिले एक अधिक जो रेट आहे तो भागिले शंभर आणि त्याचं किती वर्ष आहेत ते. ठीक आहे. आता बघा इथं इथं काय दिलंय, मुद्दल दिली आणि व्याज दिले, त्याच्यावरून तुम्हाला रास काढता येईल. रास म्हणजे काय असणार आहे, हे तीन हजार पाचशे अधिक तीनशे अठ्ठावन्न पॉईंट पंच्याहत्तर बरोबर इथं आहे पॉईंट. आता बघा पी म्हणजे किती आहे, मुद्दल तीन हजार पाचशे ब्रॅकेटमध्ये एक अधिक पाच छेद शंभर आणि त्याचा घात. आता बघा ह्यांची जर बेरीज केली तर ती किती येते, तीन हजार आठशे अठ्ठावन्न तीन हजार आठशे अठ्ठावन्न पॉईंट पंच्याहत्तर येईल बरोबर तीन हजार पाचशे ब्रॅकेटमध्ये हा शंभर इकडे गेल्यानंतर ह्यांची बेरीज केल्यानंतर एकशे पाच छेद शंभर आणि त्याचा एन घात येईल. ठीक आहे. आता पुढे बघा, ह्यांनी ह्याला भागावं लागेल. भागाकार केल्यानंतर जर तुम्ही भागाकार केला तर तो किती येतो, एक पॉईंट एक झिरो दोन पाच एवढा येतो आणि हे याचे दोन झिरो इथं घेतले तर एक पॉईंट झिरो पाच आणि त्याचा एनवा घात येतो. जर आपण ह्याचं वर्गमूळ काढलं तर किती येतं, एक पॉईंट झिरो पाच चा वर्ग आहे तो आणि इकडे पण काय येईल, एक पॉईंट झिरो पाचचा एन. आता ह्या दोघांचा जर बेस समान असेल जर बेस समान असेल तर त्यांचा घातांक पण काय असणार आहे, समानच असणार आहे. म्हणजेच तुमचं एन बरोबर किती येईल, दोन येणार आहे. पण आपल्याला ऑप्शनमध्ये दोन हे उत्तर आहे का, नाही, ते कशामध्ये आहे, महिन्यांमध्ये. म्हणजे दोन वर्षाचे किती महिने झाले तर चोवीस महिने झाले असं इथं तुम्ही म्हणू शकता. ठीक आहे. अजून एकदा बघूयात आपण इथं काय केलेलं आहे नक्की. आपल्याला काय केलेलं आहे की पाच वर्ष पाच टक्के दराने तीन हजार पाचशे रुपये रक्कम गुंतवलेली आहे, जे की चक्रवाढ व्याजाने आहे आणि त्याचं चक्रवाढ व्याज हे तीनशे अठ्ठावन्न पॉईंट पंच्याहत्तर एवढं आहे असं तुम्हाला सांगितलेलं आहे. तर तुम्हाला कालावधी विचारलेला आहे. व्हॅल्यूज ह्या फॉर्म्युल्यामध्ये ठेवल्यानंतर तुम्हाला त्याचं उत्तर अगदी इझिली भेटेल. ठीक आहे. तर आजचं लेक्चर इथं संपतंय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन पुन्हा व्हिडिओ पाहता येतील. Thank you.